राष्ट्रवादी शरद पवार पक्षातर्फे येवल्यात आधार कार्ड सेंटर वाढवण्याची मागणी. येवले शहरात आधार सेंटरची संख्या वाढवावी अशी मागणी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने करण्यात आली आहे. या आशयाचे निवेदन तहसील कार्यालयाला देण्यात आले. तालुक्यातील अनेक आधार सेंटर बंद असल्याने नागरिकांची मोठ्या प्रमाणावर धावपळ होते, तसेच शालेय कामकाजात देखील अडथळे निर्माण होतात. यामुळे बँक, शाळा, कॉलेज आणि शासकीय कामात या कामी नागरिकांची हेळसांड होताना दिसते. नागरिकांच्या सेवेसाठी हे आधार सेंटर त्वरित सुरू करावे या मागणीसाठी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट माणिकराव माधवराव शिंदे यांच्या सूचनेनुसार शहराध्यक्ष योगेश सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. याप्रसंगी शहराध्यक्ष योगेश सोनवणे, सागर पटवळ, बाळू कसबे, पंकज माळी, अनिल मुथा, अन्सार शेख, इम्रान शेख आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अयुब शाह, येवला.